आंतरवालीतील घटनेमागे शरद पवारांचा हात होता. शरद पवारांमुळे जरांगे मोठे झाले असा आरोप मंत्री छगन भुजबळांनी केलेला होता आणि यावर जरांगेंनी उत्तर दिलेलं आहे. छगन भुजबळांकडे लक्ष देऊ नका, छगन भुजबळ ना ओबीसींचे आहेत ना मराठ्यांचे, असं विधान जरांगेंनी केलेलं आहे. तसंच विरोधात जाणाऱ्या ओबीसी नेत्यांना मराठ्यांनी धडा शिकवावा, तसंच ज्या मराठ्यांनी सहकार्य केलं ते कोणत्याही पक्षाचे असले तरी त्यांच्या पाठीशी उभं राहा, असं जरांगेंनी म्हटलेलं आहे.
चालू आहेत, चॅप्टर आहेत, हे दुसऱ्याला गुंतवते त्याच्यात.
शिवसेना मोडली सगळी बाळासाहेब ठाकरे साहेबाची. जो भाजी इकीत होता लोकांची चोरून, दुसऱ्याच्या गाड्यातल्या चोरून आणायचा आणि इकडे विकायचा, त्याला मंत्री आमदार केलं ना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी. उपकारी सरला, त्यांची पुरी शिवसेना मोडली आणि त्यांनाच जेलमध्ये टाकलं. असे नियत येतोय. sharad pawar साहेबाची राष्ट्रवादी मोडली, इकडं पळाला अजितदादा संघ. ते चष्मा, ते त्याचा अलीबाबा कसा राईट दिसतोय, अलीबाबा चालीस चोर घेऊन गेला. आता अजितदादाला मोडून टाकायला लागला. आता भाजपचा नंबर आहे. असा प्राणी आहे तो, असा केसळू प्राणी कुठंच भेटणार नाही. असा अलीबाबा लाभला त्यांना. तो सगळ्यांचा देवारा करीत आला. मात्र हे भाजपने वेळीच वळ केलं devendra fadnavis साहेबांनी की ह्यो ओबीसी मराठीचे वाद लावतो ना, आपल्यावर दबाव आणतो, त्यांच्यावर दबाव आणतो, ब्लॅकमेल केल्यासारखं वागवतो त्यांचा. जर आपल्या मराठीचे नेते आपल्याला <clears throat> support करत असले, ओबीसी बांधव आपल्याला सपोर्ट करत असले, त्यांना बघून घेऊ जर असं म्हणत असला, त्यांना धडा शिकवा असं जर बोलत असला, तर मराठ्यांच्या लोकांनी सुद्धा जे जे आपल्या विरोधात जात आहेत नेते ओबीसीचे, त्यांना पण धडा शिकवणं आता गरजेचं आहे. आणि मराठा समाजानं दुसरंही काम ताकदीनं करणं गरजेचं आहे. ते म्हणजे जे जे मराठ्यांचे नेते आपल्या पाठीशी उभा राहत आहेत, मग ते पक्ष कोणताही असू द्या, सत्ताधारी असू द्या, नाही ते विरोधक असू द्या, त्यांच्याही मराठा समाजाच्या लोकांनी ताकदीनं पाठीशी उभा राहणं सुद्धा गरजेचं आहे.
Zee twenty-four Taas.